अल्लमप्रभूंचा जन्मगाव झालेल्या व वाढत असलेल्या बाळेगावीपासून 6 मैल अंतरावरील उडुतडी नामक ग्राम हे अक्कमहादेवींचे जन्मस्थान होय. लिंगभक्तांच्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन वाढलेली महादेवी बालवयामध्ये लिंगप्राणी म्हणवून घेऊ लागली. महादेवीसाठी उडुतडी येथील चन्नमल्लिकार्जुन सर्व संपत्ती होता. मरण, नाश, आदी अंत, भव भय नसलेला सुंदर मल्लिकार्जुनच तिचा रूपवान नवरा होता. लिंगच पती मानलेली ती शरण सती आपल्या यौवनाच्या आरंभकाळातच त्या गावचा राजा असलेल्या कौशिकाच्या प्रेमकटाक्षाची बळी ठरली. राजाची मिरवणूक परत राजवाड्याकडे जात असताना आपल्या मैत्रिणीच्या बरोबर आपल्या राजवाड्यापुढे उभी असलेल्या महादेवीस कौशिकाने पाहिले व तो तिच्या प्रेमात पडला. कामलतेस पाहताच अल्लमप्रभू तिच्या प्रेमात बुडाला होता, परंतु एकजीव झालेले त्यांचे प्रेम होते. परंतु येथे कौशिक मोहित झाला होता, पण महादेवीस त्याचा थांगपत्ता नव्हता. राजवाड्यात पोहोचताच कौशिकाने महादेवीस आपली वधू म्हणून द्यावी अशी तिच्या आईवडिलांना राजाज्ञा केली. त्या लिंगभक्तांना काय करावे सुचेना. वर म्हणून आलेला लिंगभक्त नव्हता. त्यांची मागणी घातलेली कन्या ही चन्नमल्लिकार्जुन आपला पती आहे म्हणून सांगते. ह्या संकटात सापडलेल्या तिच्या आईवडिलांची सुटका करण्यासाठी तिने एक युक्ती काढली. मी कौशिकाशी विवाह करण्यास तयार आहे, पण माझ्या काही अटी आहेत. कौशिकाने माझ्या लिंगपूजा व शिवानुभव गोष्टी गुरुसेवेच्या आड येऊ नये. माझ्या इच्छेप्रमाणे राजाबरोबर राहीन. या तिन्ही अटी राजाने मोडल्यास मी राजवाड्याचा त्याग करून निघून जाईन. राजा या तिन्ही अटी मान्य करून तिच्याशी विवाहबद्ध झाला. पण लग्नानंतर राजा तिन्ही चुका करून बसला. तेव्हा महादेवीने आपल्या लौकिक संसाराचे बंध तोडून टाकले. विषयाचा बळी ठरलेल्या महादेवीने यौवनाच्या आरंभकाळापासून लौकिक व्यामोहाचा त्याग करून वैराग्य साधनेची कास धरली. महादेवीने बालपणापासून चन्नमल्लिकार्जुनास वाहून घेतले होते. तिचा परमार्थ साधना आता वाढत होती. महादेवी दिवसेंदिवस एकच स्वप्न बघत होती. ऐक अक्का, मी एक स्वप्न पाहिले. तांदूळ, सुपारी, पान, नारळ पाहिले. छोट्या छोट्या जटा असलेल्या निर्मळ तपस्व्याला भिक्षा मागण्यासाठी दारी आलेला पाहिले. नको नको म्हणतानाही मी त्याचा पाठलाग करून हात धरले. चन्नमल्लिकार्जुनास पाहून मी डोळे उघडले. आपल्या स्वप्नातील आराध्य मूर्तीस हुडकत महादेवी उडुतडी त्यागून कल्याणकडे चालली होती. लोकांची भीती नाही, समाजास घाबरली नाही. भरलेल्या बाजारी घर बांधून गोंगाटाने त्रासून जावे का? इहजन्मी जन्मल्यानंतर स्तुती निंदा झाल्यास मनी राग न मानता समाधानी असावे, असे तिने स्वतःचे सांत्वन करून घेतले. कल्याणामध्ये त्या दिवशी पहिल्यांदा प्रवेश करताना मडिवाळ, माचय्या आदी शरणांना जो अनुभव आला तोच अनुभव महादेवीस सुद्धा आला. कल्याण नगरीमध्ये प्रवेश करणे साधे सुलभ सोपे नव्हते. आशा आमिषांचा त्याग करून अंतरंग बहिरंग शुद्धीच करून मीपणाचा अहंकार दूर सारलेल्यांनाच येथे प्रवेश होता हे जाणून महादेवीने तशी योग्यता प्राप्त करून घेतली. कल्याणमध्ये आल्यानंतर सुरुवातीला तिने गुरु बसवण्णास आपला गुरु मानून लिंगदीक्षा स्वीकारून त्याला देवरू म्हणून संबोधू लागली. महादेवीने कल्याण येथे वास्तव्यात आपल्या भक्ती ज्ञान वैराग्याच्या परमोच्च स्थितीस पोहोचली आणि ती शरण तिला अक्का म्हणू लागले. शरणांना आता akkamahadevi झाली होती. आपल्या बालपणीच्या स्वप्नाच्या इच्छापूर्तीसाठी अक्कमहादेवीने आपला आराध्य देव चन्नमल्लिकार्जुन यास एक नाही तर सोड, मी तुझी स्तुती गायल्याशिवाय राहणार नाही असे भावपूर्ण गायले होते. म्हणूनच वचनांमध्ये लिंगांग समरस्याची माधुर्य आपण पाहतो. लिंगास पती म्हणून स्वीकारलेल्या शरण सती अक्कमहादेवीने बसवण्णांच्याकडून भक्ती, आलमप्रभूंकडून अद्वैत, चन्नबसवण्णांकडून ज्ञान प्राप्त करून पुरुष प्रधान असलेल्या समाजामध्ये स्त्रीस गौरव आणि स्वातंत्र्य मिळवून द्यावे, परंतु समाजाच्या पुनर्रचनेच्या कार्यात थेट गुंतलेल्या शरणांचे वागणे वेगळे होते, तर अक्कमहादेवीचे आचरण वेगळे होते. श्रीगिरी येथील चन्नमल्लिकार्जुन आहे तेच आपले अंतिम ध्येय आहे. ते ध्येय साध्य करण्यास आवश्यक असलेल्या लिंगगुणांच्या साधनेसाठी मी कल्याणला आली होते आणि आपल्या साधनेद्वारे Lingayat धर्मास भक्ती वैराग्याचे प्रमाण प्राप्त करून दिले. कल्याण येथे निष्ठेने जगून शिवशरणांच्या कृपेला पात्र झालेली अक्कमहादेवी त्यांच्याकडून पारमार्थिक संसाराचे मांगल्य प्राप्त करून घेतले. त्याबद्दलची धन्यता तिने वचनातून व्यक्त केली आहे. जन्मले श्री गुरूंच्या हस्तातून, वाढले असंख्य शरणांच्या कृपेने, माझा विवाह झाला योग्य वरास दिले मला, दिल्या घरी पाठवल्यास आलास, बसवण्णा भावेल असा संसार करीन, चन्नमल्लिकार्जुनाचे कर धरुनी.
कल्याणच्या सहयोगी शिवशरणांच्या प्रीती, विश्वास आणि गौरवास पात्र होऊन आपली कृतज्ञता व्यक्त करून जीवनाच्या अंतिम यात्रेस निघालेल्या महादेवीचे जीवन काव्यमय, लिंगमय बनले होते. त्यास वचनेच साक्ष आहेत. कल्याणहून श्रीशैलकडे संचार करत असलेली महादेवी ही मार्ग संप्रदायाशी संबंधित भक्त कवी कवयित्रीप्रमाणे आपल्या प्रेमीस उद्देशून गायलेली तिची वचने मार्ग व देशी संप्रदायाच्या रूपकांना भरलेली आहेत. शिवधर्माचे श्रेष्ठत्व सूचित करण्यासाठी तिने शिवागमनातील संस्कृत श्लोकांचा उपयोग करून घेतला आहे. प्रेमींच्या विरहाची व्यथित झालेली आपली अवस्था निर्माण करण्यासाठी जनपदाशी संबंधित अशा देशी संप्रदायाला ती शरण गेली आहे. उदाहरणासाठी एक वचन पुरेसे आहे. तळमळणाऱ्या मनाचे शिर झुकले, वाहणारा थंडगार वारा आग बनला आहे, चांदणे बनले आहे ऊन प्रिये. नगरीच्या जातकदाराप्रमाणे कष्टी झाले गे माये, समजावून सांग सखी बुद्धीच्या गोष्टी. चन्नमल्लिकार्जुनाच्या दोन्हीचा असे राग प्रिय सखी. मार्ग व देशी संप्रदायाशी संबंधित भाषा व विचारसरणीचा उपयोग करून घेतलेल्या अक्कमहादेवीने एकूण मार्ग व देशीहून अधिक वेगळ्या आध्यात्मिक अनुभूतीचे वर्णन केल्याने Lingayat धर्माची स्पष्ट व प्रतिपादक म्हणून ती आम्हाला दिसते. श्रीशैल येथील कर्दळी वनामध्ये अंतिम काळामध्ये लिंग न म्हणे लिंगैक्य न म्हणे, चन्नमल्लिकार्जुनामध्ये लिंगायक्य झाल्या आणि नंतर काहीच न म्हणे ह्या वचनामध्ये तिचा लिंगानुभव स्पष्ट दिसतो आणि अनुभवाच्या साधनेस आधार होऊन मार्ग दाखविलेल्या सहकाऱ्यांमध्ये बसवण्णा प्रमुख आहेत.